नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर खूप दिवसापासून आणि खूप सगळे असे कमेंट आहेत की मॅम तुम्ही जास्तीत जास्त संजय गांधी निराधार योजना याच्यावरती व्हिडिओ बनवा म्हणून. परंतु मी त्या कमेंट खाली सुद्धा सगळ्यांना आन्सर दिलं होतं की जर काही खरोखरच जर खरी माहिती आली असेल तर मी नक्कीच ती अपडेट करत असते, शेअर करत असते. परंतु बऱ्याच अशा काही कमेंट होत्या की आम्हाला ह्या योजनेबद्दल पूर्ण माहिती नाही, तर तुम्ही सगळी पूर्ण आणि डिटेल्समध्ये माहितीचा एक व्हिडिओ बनवा म्हणून. सो खूप सगळ्या प्रतीक्षेनंतर हा व्हिडिओ आता येणार आहे आपल्यापर्यंत. तर आज आपण नेमकी संजय गांधी निराधार योजना जी आहे तर ती नेमकी काय आहे आणि कशासाठी आहे, त्याचबरोबर कोणाकोणासाठी आहे, कोण ह्याचा फायदा घेऊ शकतं, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी ना मी तुम्हाला थोडंसं सांगते की संजय गांधी निराधार योजना ही जी आहे तर ती बघा, गावाला एक प्रकारचं बोलतात की बाबा आम्हाला पगार कधी येणार आहे किंवा पगार कधी चालू होणार आहे. तर संजय गांधी निराधार योजना जी आहे तर ती एक पगार आहे. आपण एक खेडोपाड्यातला जो शब्द आहे ना तर तो शब्द आहे की पगार, तर तेच एक प्रकारचं आहे हे. आणि त्याची सगळी डिटेल्स माहिती आता आपण जाणून घेणारच आहोत. परंतु काय होतं की मी आता जेव्हा मी दिवाळीला गावी गेली होती तर तेव्हा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ना मला तो डिफरंट आढळून आला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे पैसे मिळालेले आहेत तर ते वेगळे वेगळे मिळालेले आहेत. म्हणजे माझं माहेर जे आहे तर ते धाराशिव जिल्ह्यातलं आहे. तर तिकडे गेल्यानंतर मी बऱ्याच जणांना विचारलं की तुम्हाला पैसे मिळालेत का, म्हणजे त्यांना विचारलं की तुम्हाला तुमची पगार किती मिळाली, तर त्यांनी त्यांनी जो आकडा सांगितला तर तो आकडा कमी होता. आणि लातूर जिल्ह्यामध्ये माझं सासर आहे, तर मी तिकडे गेल्यानंतर सुद्धा बऱ्याच जणांना विचारलं की तुम्हाला तुमची जी पगार येते तर ती किती पगार येते, तर तेव्हा त्यांनी जो आकडा सांगितला तर तो आकडा वेगळा होता. त्यामुळे मला असं जाणवलं की म्हणजे नेमकं हे कसं काय आहे की का असं हे लोक करतात की ह्या जिल्ह्यामध्ये वेगळे पैसे देण्यात आलेले आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यात पैसे जास्त दिलेले आहेत आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पैसे कमी दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आमचा जो तालुका आहे तर त्या तालुक्यामध्ये कमी मिळालेले होते आणि दुसऱ्या तालुक्यांमध्ये पैसे जास्त आलेले आहेत. तर हे असं का? आणि बऱ्याच जणांचे असे पण कमेंट होते की आम्हाला तर पैसे मिळतच नाहीयेत किंवा मिळालेच नाहीयेत, तर मग हे असं का होतं? किंवा काही जणांचा काही प्रॉब्लेम असू शकतो, काही डॉक्युमेंट इश्यू असू शकतो, तर तो तुम्ही जाऊन तहसील ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही चेक करा, कारण की तिथे ह्याचं जे ऑफिस असतं ते वेगळं असतं, त्यामुळे आपण तिथे जाऊन सगळे चौकशी करू शकतो. बऱ्याच जणांना हेही माहिती नसतं की नेमकं चौकशी कुठे करायची असते. जर बँकेमधला जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही बँकेचा जो टाईम असतो तर तो टाईम झाल्यानंतर थोडंसं निवांत जाऊन, म्हणजेच त्यांचं जे कॅश काउंटरचा जो टायमिंग असतो तर तो टायमिंग झाल्यानंतर थोडंसं निवांत जाऊन तुम्ही कॅशियरला विचारू शकता की नेमकं आमचं पेमेंट हे कशामुळे राहिलेलं आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे नेमका, तर आमचं पेमेंट येत नाही किंवा देत नाही तुम्ही किंवा कमी देता, की हे कशामुळे आणि कशावरून. तर हे थोडंसं आपण व्यवस्थित जाऊन विचारलं तर तिथे सुद्धा तुम्हाला सगळ्या प्रश्नांचं सोल्युशन मिळू शकतं, परंतु फक्त आपण तिथे जाऊन विचारलं पाहिजे. बऱ्याच जणांचं हेही म्हणणं असतं की मॅडम आम्ही अपंग आहे किंवा एक डोळ्याने हे आहे तर आम्हाला दिसत नाहीये, तर आम्ही कसं काय हे करायचं, किंवा जायला येत नाही आम्हाला, तिथपर्यंत आम्ही जाऊ शकत नाही. तर फोन असतात तर तुम्ही फोनवरून सुद्धा त्यांच्याशी संपर्क साधा थोडंसं आपण, कारण की बरेच जे सरकारी जे असतात ना, जे सरकारी कर्मचारी, तर ते एकदम असे वस्कन अंगावर आल्यासारखेच बोलत असतात खरं सांगायचं तर, परंतु ते ज्याचं त्याचं फ्रस्ट्रेशन असतं, त्यांना तितकं काम असतं म्हणून, परंतु तरीसुद्धा आपण होता होईल तेवढं त्यांच्याशी पोलाइटली बोलायचा प्रयत्न करायचा, कारण की आपलं काम आहे, आपलं काम तुमच्याकडून करून घ्यायचंय, त्यामुळे ते जरी किती काही बडबडले किंवा काही जरी म्हणले तरी आपल्याला आपलं काम करून घ्यायचंय, त्यामुळे आपण होता होईल तेवढं हळूवारपणे आणि व्यवस्थितच बोलायचा प्रयत्न करायचा आणि त्यांच्याकडून आपलं काम हे काढून घ्यायचं. सो चला, बरंच बोलली मी, डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया.
तर माझा आवाज जरा वेगळा येतोय, थोडंसं समजून घ्या. मी आजारी होती त्यामुळे व्हिडिओ मला आधीच केला होता, मी फक्त व्हॉइस ओव्हर द्यायला थोडासा डिले झाला मला. सो थोडंसं सगळ्यांनी कृपया समजून घ्या. सो चला आपण बघूया संजय गांधी योजनाबद्दल. तर महाराष्ट्र सरकार निराधार व्यक्ती, त्याचबरोबर अंध, अपंग, अनाथ मुलांना, दीर्घ आजार, घटस्फोटीत स्त्रिया, सोडून दिलेल्या स्त्रिया, वैश्या व्यवसायातून मुक्त झालेल्या स्त्रिया तर इत्यादी विविध योजनांद्वारे आर्थिक मदत पुरवते. तर या योजनांमध्ये काही योजना ह्या राज्य सरकार आणि काही योजना ह्या केंद्र सरकारकडून कार्यान्वित केल्या जातात. तर काही योजना ह्या राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे एकत्रितपणे अंमलात आणलेले जाते. तर हा पॉईंट सर्वांनी व्यवस्थित लक्षात घ्या. तर आता इथे जो दिलेला आहे तर संपर्क कोणाला करायचा आहे किंवा कुठे जाऊन विचारायचे, तर हा प्रश्न खूप जण विचारतात. तर मी सध्या मुंबईचं काढून दिलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये जिथे कुठे राहत असाल तर तिथला तुम्ही गुगलमध्ये जर तिथलं टाकलं तर तुम्हाला तिथला ॲड्रेस येतो आणि नेमकं कुठे भेटायचं आहे तर ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये समजून जाईल. तर मुंबईचं जे ऑफिस आहे तर ते अंधेरीला आहे, बोरिवली.
तर तिथे पूर्ण ॲड्रेससुद्धा इथे दिलेला आहे. त्याचबरोबर आता आपण बघणार आहोत की संजय गांधी निराधार योजनेचे जे निकष आहेत, पात्रता निकष आहेत, तर ते काय आहेत? तर त्याचे निकष आहेत, तर वय हे पासष्ट वर्षापेक्षा कमी असावं, त्यांचं जे वार्षिक उत्पन्न आहे तर ते एकवीस हजारापर्यंत असावं आणि त्यांना जो आर्थिक लाभ होतो तर तो किती होतो, तर प्रत्येक लाभार्थ्यास दर महिना प्रत्येकी सहाशे रुपये आणि एकापेक्षा जास्त लाभार्थी असल्यास कुटुंबास दरमहा नऊशे रुपये मिळतील. तर लाभार्थ्यांनी त्याच्या किंवा तिच्या अपत्याचे वय पंचवीस वर्ष होईपर्यंत किंवा तो किंवा ती नोकरी करेपर्यंत जे आधी लाभ होईल किंवा लाभ दिला जाईल, जर लाभार्थ्याला फक्त मुलीच असतील तर जरी त्या पंचवीस वर्षाच्या झाल्या किंवा विवाहित असल्या तरीही त्यांना हा लाभ मिळणार आहे. तर आधी उगाचच प्रश्न विचारण्याऐवजी मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पहिल्यांदा समजून घ्या, त्याचे काय पात्रता आहेत, काय निकष आहेत, तर पहिल्यांदा हे व्यवस्थित समजून घ्या आणि मगच जे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. आता यासाठी कागदपत्र कोणते कोणते लागणार आहेत, जी आवश्यक कागदपत्र आहेत ते आपण बघूया. तर त्याच्यासाठी हा अर्ज करण्यासाठी आपल्याला रहिवाशाचा दाखला लागणार आहे, वयाचा दाखला लागणार आहे, त्याचबरोबर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला, त्याचबरोबर सिव्हिल सर्जन आणि शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक यांनी वितरित केलेले आजाराचे प्रमाणपत्र. तर हे तुम्ही तुमच्या तालुकाचं जे ऑफिस आहे, तहसील ऑफिस आहे, तर तिथे तुम्हाला जाऊन फॉर्म भरायचा आहे आणि हे अर्ज सबमिट करायचा आहे. यानंतर आपण बघणार आहोत श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. तर प्रत्येकाचं वेगळं आहे, त्याचे निकष वेगळे आहेत, ते थोडे व्यवस्थितपणे समजून घ्या सगळ्यांनी. तर त्याचा उद्देश काय आहे बघूया. निराधार वृद्धांना मासिक पेन्शन प्रदान करण्यासाठी त्याचे पात्रता निकष बघूया आपण आता. पासष्ट वर्ष आणि पासष्ट वर्षावरील निराधार व्यक्ती, तर वार्षिक कुटुंब उत्पन्न रुपये एकवीस हजारपर्यंत किंवा दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील सदस्य असावा. तर व्यक्ती राज्यात पंधरा वर्षापासून रहिवासी असावी. जर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा वर्ष वास्तव्य करत असेल तर त्यांना ही योजना मिळू शकते. त्याचबरोबर मदत किती होते तर आपण ते आता बघूया. त्यांना आर्थिक मदत आहे. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न त्यांचं एकवीस हजारापर्यंत असलेल्या लाभार्थ्यांसाठी दर महिना सहाशे रुपये पेन्शन असेल. त्याचबरोबर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील लाभार्थ्यांसाठी रुपये सहा चारशे रुपये असेल. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला पेन्शन रक्कम प्लस इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्ध पेन्शन योजनेतून दरमहा दोनशे रुपये असे दिले जातील. तर ह्याचेसुद्धा कागदपत्र अगदी सेमच आहे, थोडाफार चेंजेस असतो त्याच्यामध्ये. रहिवासी दाखला, वयाचा दाखला, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला, तर हे सगळे पुरावे आपल्याला आपल्या तहसील ऑफिसमध्ये जाऊन जमा करायचे. त्यानंतर आपण आता बघूया की इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धावस्था पेन्शन योजना, तर त्याचं उद्दिष्ट काय आहे? तर निराधार वृद्धांना मासिक पेन्शन प्रदान करणे. याचे सुद्धा निकष बघा काय आहेत ते. पासष्ट वर्ष आणि पासष्ट वर्षावरील निराधार व्यक्ती, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील व्यक्ती, व्यक्ती राज्यात पंधरा वर्षापासून रहिवासी असावी. त्यांची आर्थिक मदत काय आहे ते आपण बघूया. तर प्रत्येक महिन्याला पेन्शन रक्कम ही दोनशे रुपये प्लस श्रावणबाळ राज्य सेवा निवृत्ती वेतन योजनेतून रुपये चारशे रुपये हे दरमहा मिळतील. आता बऱ्याच जणांना वाटेल की सगळं सेमच दिसतंय, परंतु हे सेम नाही आहे, खूप वेगळं आहे, सगळ्यांमध्ये खूप डिफरंट आहे. थोडंसं व्यवस्थित तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षात येईल. ह्याचे सुद्धा कागदपत्र अगदी तेच आहेत सेम, म्हणजे रहिवासी दाखला, वयाचा दाखला, दारिद्र्य रेषाखालील कुटुंबाचा दाखला, तर अगदी तेच आहेत. फक्त जे थोडंफार जे मेडिकलचे आहेत तर ते तेवढं वेगळं आहे. तर आता दुसरं बघूया आपण की इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंगत्व दिव्यांग पेन्शन योजना. तर याचा उद्देश असाच आहे की अपंग व्यक्तींना मासिक पेन्शन प्रदान करण्यासाठी त्याचं काय निकष आहे ते बघूया. अठरा ते पासष्ट वयोगटातील दिव्यांग व्यक्ती, त्याचबरोबर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील व्यक्ती, व्यक्ती हा राज्यात पंधरा वर्षापासून रहिवासी असला पाहिजे. त्याची जी मदत आहे, आर्थिक मदत आहे, तर ती आहे प्रत्येक महिन्याला पेन्शन रुपये दोनशे प्लस संजय गांधी निराधार अनुदान योजनापासून दरमहा चारशे रुपये. आता इथे बदल झालेला आहे बघा, खूप बदल आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये, आर्थिक मदतीमध्ये खूप फरक आहे. सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि मग कोणाला किती रुपये मिळतात तर हे तुमच्या लक्षात येईल. तर ही जी होती तर ती इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंगत्व आणि दिव्यांग पेन्शन योजना ही आहे, ही समजून घ्या. याचं सुद्धा जे सर्टिफिकेट आहे, जे प्रमाणपत्र लागणार आहे, तर ते याच्यामध्ये बघा एक ॲड केलेलं आहे, ते म्हणजे केंद्र सरकारच्या नियमानुसार अपंगत्वाचे प्रमाणपत्र हे ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता दुसरं बघा, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा महिला पेन्शन योजना ही सुद्धा योजना वेगळी आहे. तर याचा उद्देश आहे की विधवा महिलांना मासिक पेन्शन प्रदान करणे. त्याचे निकष काय आहेत तर चाळीस ते पासष्ट वयोगटातील विधवा महिला, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील व्यक्ती असावी. व्यक्ती ही राज्यात पंधरा वर्षापासून रहिवासी असावी. तर त्यांना जी आर्थिक मदत होती ती अशी आहे, प्रति महिना त्यांना दोनशे रुपये, त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेपासून दर महिन्याला चारशे रुपये तर असं मिळणार आहे. तर ह्या सगळ्या ज्या योजना आहेत त्या वेगळ्या वेगळ्या आहेत आणि बरेचसे पैसे हे एकमेकांना असे मिळत असतात, त्यामुळे ते जास्त होतात. आता ह्याचे बघूया काय आवश्यक डॉक्युमेंट आहे ते. तर ह्याच्यामध्ये दुसरा ॲड केला ते पतीच्या मृत्यूचा दाखला, तर ह्याच्यामध्ये हे एक एक्स्ट्रा आहे. तर आता दुसरी योजना कोणती आहे ते बघूया, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना. तर याचा उद्देश आहे की कमावती व्यक्तीच्या मृत्यूनंतर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना एक रकमी कुटुंब लाभ प्रदान करणे. तर हे वेगळं आहे, अगदी खूप वेगळं आहे हे. तर याचे निकष बघूया. तर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील अठरा ते चौसष्ट वयोगटातील प्राथमिक म्हणजे जी कमवती व्यक्ती आहे, जो कुटुंब प्रमुख आहे, त्या व्यक्तीचा जर मृत्यू झाला असेल तर त्यांना आर्थिक मदत म्हणजे एक रकमी आर्थिक मदत ही सरकारकडून मिळते. त्याचं नाव आहे राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना. तर ती रक्कम आहे दहा हजार रुपये. त्यासाठी जी कागदपत्र आहेत तर ती म्हणजे वयाचा दाखला, कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला, त्याचबरोबर ज्याचा मृत्यू झाला आहे तर त्याच्या मृत्यूचा दाखला असणे गरजेचं आहे.
मी आशा करते की आजचा व्हिडिओ हा तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी मला जितकं माहिती असेल तितकं मी प्रश्नांचे उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. म्हणजे मला पण काही सगळंच माहिती असतं असं काही नाही आहे, मी सुद्धा आपल्या तुमच्यासारखीच आहे, परंतु फक्त इतकंच की बाबा थोडंफार नॉलेज माहिती काढून मी सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.